दहावी परीक्षेला शुक्रवारपासून सुरुवात, कॉपीमुक्त संकल्प. मुरुम परीक्षा केंद्र दोन, हॉल बावीस, विद्यार्थी पाचशे सव्वीस. मुरुम, तारीख एकवीस. आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या लेखी परीक्षेला दिनांक एकवीस फेब्रुवारी वार शुक्रवार रोजी सुरुवात झाली. या परीक्षेसाठी मुरुम शहरात दोन केंद्र असून प्रतिभा निकेतन विद्यालय केंद्र क्रमांक सहा हजार एकशे सात व जिल्हा परिषद कन्या प्रशाला केंद्र क्रमांक सहा हजार एकशे आठ या केंद्र आहेत. मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन व जिल्हा परिषद कन्या प्रशाला या केंद्रात प्रतिभा निकेतन मुरुम व भुसणी, जिल्हा परिषद कन्या प्रशाला मुरुम, जिल्हा परिषद मुलांची शाळा मुरुम, ज्ञानदान विद्यालय मुरुम, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू शाळा मुरुम, लाल बहादूर शास्त्री बेळंब विद्यालयातील विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. प्रतिभा निकेतन केंद्रात मराठी माध्यम दोनशे अठ्याहत्तर पैकी तीन अनुपस्थित असे दोनशे पंच्याहत्तर, उर्दू माध्यमिक दहा असे एकूण दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी, तर जिल्हा परिषद कन्या प्रशाला केंद्रात मराठी माध्यम दोनशे अठ्ठावीस पैकी दोन अनुपस्थित असे दोनशे सव्वीस, उर्दू माध्यम पंधरा असे एकूण दोनशे एक्केचाळीस विद्यार्थी परीक्षा देत आहेत. मुरुम शहरातील दोन परीक्षा केंद्रावर एकूण पाचशे सव्वीस विद्यार्थी आज मराठी आणि उर्दू विषयाच्या परीक्षेला सामोरे जात आहेत. प्रतिभा निकेतन विद्यालयात बारा हॉल तर जिल्हा परिषद कन्या प्रशालेत दहा हॉलमध्ये परीक्षा घेण्यात येत आहेत. दहावी बोर्डाचे दिनांक एकवीस रोजी मराठी उर्दू विषयाच्या पेपरपासून परीक्षेला सुरुवात झाली असून दिनांक सतरा मार्च रोजी दहावी बोर्डाची परीक्षा संपणार आहे. प्रतिभा निकेतन केंद्रात बाळासाहेब पेठ सांगवीकर तर जिल्हा परिषद कन्या प्रशाला केंद्रात ए आर गायकवाड केंद्र संचालक म्हणून काम पाहत आहेत. परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासनाच्या वतीने मुरुम शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस होमगार्ड कर्मचाऱ्यांनी परीक्षा केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवला आहे. कॉपीमुक्त अभियानाला मुरुम शहरातील केंद्रावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येते. महसूल प्रशासनाच्या वतीने कॉपीमुक्त अभियानाला सहकार्य करण्याचे आवाहन करीत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. दोन्ही परीक्षा केंद्रात परीक्षार्थी तणावमुक्त वातावरणात परीक्षा देत आहेत आणि विद्यार्थिनीही कॉपीमुक्त अभियानाचा स्वागत केले असल्याचे दिसून येते. KARMDAND मराठी वृत्त परिवाराच्या वतीने सर्व दहावी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.